मॉर्निंग आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण पुढील जे काही प्रश्न क्रमांक 7वा आहे की सविस्तर उत्तरे द्या, तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ मी अतिशय घाईत बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ व्हॉइसने किंवा स्क्रीनवर झूम वगैरे करून व्यवस्थित पहा. तर बघा, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. गृह आधारित नवजात काळजी HBNCची सर्व पावले समजावून सांगा. HBNC home based नवजात काळजी कार्यक्रमाची मुख्य पावले आशा स्वयंसेविकांनी नवजात बाळाची काळजी घेणे, आरोग्य तपासणी करणे आणि मातांना समुपदेशन करणे ही आहेत. यामध्ये नवजात बालकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी घरी जाऊन तपासणी करणे, आरोग्य आणि विकासावर लक्ष ठेवणे, तसेच स्तनपान आणि स्वच्छतेसारख्या सवयींबद्दल मार्गदर्शन करणे यांचा समावेश आहे. HBNCची पावले बघा पुढीलप्रमाणे. घरोघरी भेट, तर आशा स्वयंसेविका नवजात बालकांच्या घरी जाऊन त्यांची काळजी घेतात. यामध्ये बाळाची तपासणी करणे समाविष्ट आहे. तर आरोग्य तपासणी त्यापुढचं पाऊल आहे आरोग्य तपासणी. तर बाळाच्या जन्मानंतर काही ठराविक दिवसात आरोग्याची तपासणी करणे आवश्यक आहे. यामध्ये बाळाचे वजन, ताप आणि श्वासोच्छवास यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टी तपासल्या जातात. त्याचबरोबर नाळेची, डोळ्यांची आणि शारीरिक व्यंग आहे का याची देखील तपासणी केली जाते. म्हणजे त्याचे हातपाय वगैरे किंवा ओठ असतील ते आपण पाहतो. तर समुपदेशन त्यापुढचं पाऊल बघा. समुपदेशन, मातांना त्यांची स्वच्छता कशी राखावी, म्हणजे सॅनिटरी पॅड वगैरे कशा प्रकारे वापरावेत, स्तनपान वगैरे कशा प्रकारे करावे, जननेंद्रियाची स्वच्छता कशा प्रकारे राखावी, शरीराची म्हणजे बाळाची किंवा मातेने स्वतःची वैयक्तिक स्वच्छता कशी ठेवावी, त्याचप्रमाणे बाळाला स्वच्छ कसे ठेवावे, गुंडाळून कसे ठेवावे किंवा गरम ठेवण्यासाठी कांगारू मदर केअर पद्धतीचा वापर कशा प्रकारे करावा, या प्रकारचं समुपदेशन केलं जातं. तर त्यापुढील दुसरा प्रश्न बघा, नवजात निमोनियाची कारणे, लक्षणे आणि उपचार पर्याय स्पष्ट करा. तर कारणे बघा, हा एक फुफ्फुसाचा संसर्ग आहे व यामुळे कफ, खोकला, थंडी, ताप, श्वासोच्छवास वासास त्रास होणे हे याचं मुख्य कारण आहे. जीवाणू, विषाणू आणि बुरशी प्रजातींमुळे हा होतो. हा व्हायरल आणि बॅक्टेरियल संसर्गजन्य आहे. हा शिंकल्या खोकल्यामुळे जीवाणू किंवा विषाणू किंवा दूषित वस्तूंच्या संपर्कात आल्यामुळे होतो. आणि लक्षणे बघा, ताप, बाळाला ताप येते किंवा थंडी वाजून येते किंवा खूप घाम येतो, श्वासोच्छवासाच्या समस्या, जलश्वास किंवा श्वास घेण्यास त्रास होतो, खोकला, ओला किंवा कोरडा खोकला येतो, थकवा आणि सुस्तता, बाळ थकलेले किंवा सुस्त वाटते. त्यानंतर बघा, अस्वस्थता, बाळ खूप चिडचिडे किंवा अस्वस्थ वाटते, दूध न पिणे, बाळ दूध पिण्यास नकार देते, त्वचेचा रंग बदलणे, त्वचेला पिवळसरपणा येतो. तर उपचार बघा, पिवळसरपणा किंवा निळसरपणा येतो. उपचार बघा, डॉक्टरांचा सल्ल्याने आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटीबायोटिक द्यायला सांगायचं आहे. बाळाला पुरेशी विश्रांती द्यायची आहे. भरपूर द्रवपदार्थ, यामध्ये स्तनपान व डॉक्टरांनी संदर्भित केलेले द्रवपदार्थ द्यायचे आहे. ताप कमी करण्यासाठी ॲसिटामिनोफेन औषध द्यायचं आहे. हे देखील डॉक्टरांच्या सल्ल्यानेच द्यायचं आहे. रुग्णालयात दाखल करणे. जर बाळाला खूपच जास्त त्रास असेल, श्वास घ्यायला खूप त्रास होत असेल किंवा बाळ सुस्त वाटत असेल तर त्वरित त्याला रुग्णालयात संदर्भित करायचं आहे आणि आहारामध्ये स्तनपान आणि पचनास हलका आहार द्यायचा आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.